गजानन इंगोले बोलायलो, सेलिब्रेटिंग फार्मर्स. आम्ही आपला स्टॉल लावलेला आहे आपला गन्ना चुस्कीचा उमेद अभियानाअंतर्गत. परभणी जिल्ह्यामध्ये कृषी विद्यापीठमध्ये हा स्टॉल लावलेला आहे. आपला गन्ना चुस्की, गन्ना हर्बल चाय आणि गन्ना इमली चटणी. तर आपल्या स्टॉलवरती हे तीन प्रोडक्ट आपण ठेवलेले आहेत. या तीन प्रोडक्ट ठेवले, त्याच्यावर आपल्या 3 दिवसाचा, तर पहिल्या दिवसामध्ये आपल्या गन्ना चुस्कीचा सेल हा तो 600 चुस्की सेल झालेला आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपली चुस्की जी आहे ती 800 चुस्की सेल झालेली आहे. आणि तिसऱ्या दिवशी आहे तर ती 1125 चुस्की सेल झालेली आहे. तर त्याच्यातली 25 जी आहे ती ती थोडी हे झालेली, वितळली होती म्हणून ती थोडी बाजूला ठेवलेली आहे. तर ती 1100 आपण क्वांटिटीमध्ये सेल झालेली आहे. आणि गन्ना इमली चटणी ह्या 2 बॉटल झालेल्या आहेत सेल. आणि हर्बलच्या 6 लिटरचा 3 दिवसामध्ये सेल झालेला आहे. आणि जे चुस्की जे आहे तर ही ह्या रॉकवेल कंपनीचा आपला जो रॉकवेल हा चुस्की मेकर आणि हा फ्रीज जो आहे डीप फ्रीज, तर मी यांना धन्यवाद देतो हे रॉकवेलला की आज त्यांच्यामुळं आम्ही इथं आहे. त्या रॉकवेल कंपनीच्या ह्या फ्रीजमुळं, म्हणजे रॉकवेलमुळं, की त्यांनी आम्हाला ही उपलब्ध करून दिलं हे आम्हाला रॉकवेलचं फ्रीज, चुस्की मेकर. म्हणून मी त्यांना धन्यवाद करतो रॉकवेलला आणि आणि आमच्या CFIला, कारण हे CFI आणि रॉकवेलमुळं मी आज इथं आहे. जे काय आहे त्याचं पूर्ण श्रेय जे आहे तर मी आमच्या CFIला देतो आणि रॉकवेलला पण धन्यवाद करतो अजून परत एकदा की आज त्यांच्यामुळं मी आज, खरं तर मी एक छोटासा एक नोकरी करत होतो, पण मला ह्या CFIमध्ये राजेंद्र सरांनी त्याच्यामध्ये मला जॉईन केलं या मीटिंगमध्ये आणि मला त्याची एक आवड निर्माण झाली या गन्ना चुस्कीची. तर मला आवड निर्माण झाल्यामुळं मी पूर्ण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालो आणि ते भेट दिली राहुरीला. त्याच्यानंतर मला ते शिकायची मग अजून आवड निर्माण झाली आणि मग मी तो निर्णय घेतला की हे रॉकवेलचं फ्रीज, चुस्की मेकर घ्यायचा आणि त्याच्यापासून माझा एक गृहउद्योग चालू करायचा, जे की नॅचरल ऊसाच्या याच्या सेंद्रिय ऊसाच्या रसापासून प्रोडक्ट, जसं गन्ना चुस्की आहे, गन्ना हर्बलचे आहे, अजून भरपूर काही पदार्थ आहेत, पण सध्या मी हे दोनच पदार्थ म्हणजे दोनच हे प्रोडक्ट बनवतो, गन्ना चुस्की आणि गन्ना हर्बल चाय.
संपली संपली. उद्या ये, उद्या. आता नको येऊ, आता प्रोग्राम चालू आहे.